मुस्लिम समाजाने आमच्या कुटुंबावर केलेले प्रेम विसरू शकत नाही - खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर. आज फलटण शहरातील शुक्रवार पेठेतील चांदतारा मशीदमध्ये इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मुस्लिम बांधवांसमोर बोलताना खासदार रणजितसिंह यांनी मुस्लिम समाजाने नेहमी आम्हाला साथ दिली असून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते.
रमजानच्या पवित्र महिन्यात या ठिकाणी आपण उपास सोडायच्या मुहूर्तावर मला बोलून आणि आपण इफ्तार एक चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी सर्व धर्माला बोलवून केला, त्याबद्दल माढा लोकसभेचा खासदार म्हणून मी तुमच्या सगळ्यांचे ऋणी आहोत. आणि फलटण तालुक्यामधली ही जी परंपरा आहे, हे आपली पूर्वपरंपरा चालू आलेली परंपरा माझ्या वडिलांनी जोपासली, मी जोपासली आणि तुम्ही सर्वांनी खूप प्रेम माझ्यावर केलं, माझ्या कुटुंबावर केलं. जसं की तुम्ही आमच्या सुखदुःखात आमच्या पुढं जाऊन मुस्लिम समाजाने आमच्यावर प्रेम केलेलं आहे. मला अभिमान आहे की एकमेव मी असा खासदार आहे की ज्याच्या वडिलांच्या नावाने शहरामध्ये दर्गा मस्जिद आहे आणि अशा फलटण शहरामध्ये असं वातावरण देशभरात कुठं नाही. जेव्हा भाजपची चर्चा निघते तेव्हा माझी चर्चा नेहमी निघते की असा खासदार आहे की जे सगळ्या समाजामध्ये जिथं प्रत्येक समाजाला बरोबर घेऊन जाणारा खासदार आहे. आणि तुमचं प्रेम, तुमची शक्ती ही कायमस्वरूपी पाठीमागं राहो. मी मगाशी बोलल्याप्रमाणे आपल्याला चांगला शादीखान्याची आवश्यकता आहे आणि जेव्हा आपल्या ह्याच्यामध्ये शेवटची माती द्यायची वेळ येते तिथं लोकांना बसण्याची व्यवस्था नाही. हे 2-3 जो प्रश्न आहे आणि सोनवणीचे जो दर्गा झालेला आहे त्या ठिकाणी रस्त्याचे प्रश्न आहेत, तर आपल्याला काही ठिकाणी जागेच्या अडचणी सोडवून का होईना हे प्रश्न पुढच्या महिना 2 महिन्यामध्ये हातावेगळे करावे लागतील. मी तुमच्या सर्वांना माहिती आहे की मी दिला शब्द पाळतो. या शहराचा, या तालुक्याचा संपूर्ण चेहरा मिळाला आणि प्रगतशील फलटण, एक जिल्ह्याचा दर्जा तयार होत असलेलं फलटण आपण सर्व घडवत निघालेलं. तुमचं सर्वांचं प्रेम, शक्ती संपूर्ण या मतदारसंघामध्ये राहून द्या एवढीच मी विनंती करतो आणि आपल्याला सर्वांना मी रमजानच्या पवित्र रमजानच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.